नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे सुजगावमध्ये. मुंबईला निघालो होतं. चला म्हटलं आपल्या नवम हिंदकेसरी बकासूरला भेटून जावं. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, आता कसं काय चाललंय त्याचं पाहूया. बाक्या काय करतोय? बसलायस? आराम करतोयस? बरं आहेस का? हं? चला मित्रांनो, बरेच दिवस झाले एक कंटेंट घ्यायचा होता की बकासूरनं आत्तापर्यंत कोणती कोणती पारितोषिकं पटकवलेली आहेत आणि कोणते कोणत्या ट्रॉफ्या आहेत, ढाली आहेत, हे सगळं तुम्हाला मला दाखवायचं आहे. चला बघू. गाडी आत्ताच आलेली दिसतीये. कुठे आणली का? कुठे आणलेली दिसती? बाकी इकडं आत्ताच अभी आए क्या भैंस? हाँ, डोंगर पे गई थी क्या चरने को? अभी क्या धार निकालने की क्या? छोड़ रहे हो उसको? हाँ, आता है ना, इधर आता है. अंदर जा रहा है क्या? क्या नाम है इसका? नाम नहीं मालूम. ठीक है, डाला ही नहीं, सिर्फ भैंस बोलते हो. या. आता बाकी आता बाहेर बघितलं तुम्ही काय? त्रिशूळ, त्रिशूळ पण चांगला तयार झालाय. चला बघू बक्षिसं कुठली कुठली आहेत. आपण मागे एक केलं होतं आपण कंटेंट, पण तो काय झाला, कामाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला अपलोड करता आला. आता नव्यानं सगळं व्यवस्थित लावायचं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. बघूया कोण कोण कसं आहे काय. मोहिल शेट पण आहेत. मोहिल शेट नमस्ते, काय चाललंय?
नमस्ते. निवांत.
निवांत. बक्षिसाचा कंटेंट करावं म्हटलं, कसं आहे, कुठली कुठली बक्षिसं सांगताय का?
बघा की तुम्ही आता.
मीच सांगू प्रेक्षकांना. मित्रांनो, पहिल्यांदा नाथ साहेबांचं दर्शन घेऊ आणि बक्षिसं कोणकोणती जिंकलेली आहेत आत्तापर्यंत बकासूरनं ते सगळं सांगू. इथून सुरुवात करूया. आपण पाहू शकता हे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त झालं होतं सांगोलेला मैदान. इथं आबासाहेब केसरी 2024 झालं होतं. इथं 1 लाख रुपयांचं पारितोषिक पटकवलं होतं. कितवा नंबर झाला होता त्यावेळेस? तिसरा नंबर झाला होता. त्यानंतर तृतीय क्रमांकाचं एक ही छोटीशी ढाल आहे. कुठलं केसरी? आंबोलीचं मैदान आहे. हां, त्यानंतरनं हे आहे जगदंब प्रतिष्ठानचं 6व्या क्रमांकाचं. त्यानंतर ही फ्रेम दिली आहे का कोणी गिफ्ट?
हो.
कुणी दिली आहे?
प्रेक्षकांनी.
प्रेक्षकांनी दिलेली. त्यानंतर ही पण एक दिलेली बघा, हे पाहू शकता, ही छोट्या मुलांनी दिलेली.
बारीक मुलांनी दिली.
बरं. आणि त्यानंतर हे आहे 2 नंबरचं, स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य बैलगाडी शर्यत झाली होती, 13 ऑगस्ट 2024ला खंबाळीमध्ये झाली होती. त्यानंतर हे दगडूशेठ ट्रस्ट त्यांच्याकडनं देण्यात आलं होतं, आरती केली होती. त्यानंतर हे जे आहे हे चतुर्मुख आदत केसरी, आपली पहिली मुलाखत तिथं झाली होती.
हे जुन्या डाली सर.
ह्या सगळ्या जुन्या झाली. त्यावेळेस तृतीय क्रमांक, त्यावेळेस कोण होता त्याचा जोडीदार चतुर्मुखला? एवढं नाही, बरं ठीक आहे. त्यानंतर हे जे आहे ते मायणीचं आहे, 2023ला चौथा क्रमांक पटकवलेलं. त्यानंतर हे द्वितीय क्रमांकाचं आहे, कुठं झालं होते?
ते नाव
शिरसवस्तीला झालं होतं. त्याच्यानंतर हे तामजाई देवी आणि महादेव यात्रा तांबवे इथं 1 नंबरचा मानकरी ठरलेला होता त्यावेळेसचं हे.
तांब्याची एक नंबर केलं.
त्याच्यानंतरनं हे आहे तृतीय क्रमांकाचं उपसरपंच माझगाव तिकडचं आहे. त्यानंतर हे जे आहे ते अभिमन्यू केसरी 21,000चं.
अभिमन्यू.
त्यानंतर ही बैलगाडी कुठली भेट आहे?
पेडगाव.
पेडगावची. पेडगावचं जे मैदान झालं होतं त्यातलं. आणि ही ट्रॉफी
रणजित बनसोडे.
विगर पनवेल,
रणजित बनसोडे समालोचक
हां समालोचक त्यांच्या ग्रुपचे रणजित बनसोडे सरांची ही जी ट्रॉफी आहे ही आहे सुहासनाना शिंदे घाटमाता केसरी, आत्ता जस्ट झालेलं त्यातली. कितवा क्रमांक होता तिथं?
द्वितीय.
द्वितीय क्रमांक होता. त्यानंतर ही जी आहे ते फडके साहेबांचे हजारमाचीची 2 नंबरची.
हजार माचीची.
आणि त्यानंतर ही
ही सत्काराची.
सत्काराची. आणि त्यानंतर ही जी आहे ती प्रमोद नाना भानगिरे यांच्या वाढदिवसानी उपमुख्यमंत्री केसरी.
उपमुख्यमंत्री.
त्यानंतर ही आहे पारंपरिक हिंद केसरी मैदान कोरेगाव.
कोरेगाव.
कोरेगावचं जी भैरवनाथ यात्रा कमिटी आयोजित करते त्या मैदानातलं हे मला वाटतं प्रथम क्रमांकाचं ढाल आहे. त्यानंतर हे फोटो
हे सगळे भेटलेले प्रेक्षकांनी दिलं.
भेटलेले आहेत. हे मला वाटतं तो विटेतला मुलगा होता, त्याने केलं होतं ॲप्लिकेशनवरती. त्यानंतर हे कोणी दिलेलं आहे?
ते मुंबईला भेटलं होतं कर्जतला.
मुंबईला. आणि हे मला वाटतं कर्जतचं आहे, कर्जतचं सन्मान चिन्ह आहे.
हो.
त्यानंतर हे कोणी दिलं होतं?
ते प्रेक्षकांनीच दिलेले.
प्रेक्षकांनी दिलेले, म्हणजे फॅन्स जे आहेत त्यांनी दिलेले.
सगळ्या प्रेक्षकांनी दिले.
आणि ही
ते बी मुंबईवरून भेटली प्रेक्षकांना.
मुंबईला भेटली होती. आणि ही पाहू शकता मित्रांनो, ही छोटी छोटी बक्षीस आहेत. शिवशंभू प्रतिष्ठान घोटावडे आहे, त्यानंतर कृषीहित आहे, त्यानंतर सोन्या 50-50 केसरी जे मैदान झालं ते भरपूर सन्मान चिन्ह आहेत, जी जेवढी आहेत मी तेवढी सांगतोय. त्यानंतर जयंत केसरीचं पर्व 2 झालं ते हे सन्मान चिन्ह आहे. त्यानंतर काळभैरवनाथ यात्रा उत्सव पेरंगुट तिथं पण झालं होतं, तिथलं पण आहे. त्यानंतर आपण इकडच्या भिंतीवरती येऊया. इकडच्या भिंतीवरती पाहू शकता ह्या 2 ढाली आहेत मानाच्या.
त्यानंतर हे जे आहे भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत तरडोली ह्या ठिकाणी एक क्रमांक पटकवला होता, तिथली ढाल आहे.
त्या सगळ्या एक नंबरच्या.
ह्या सगळ्या एक नंबरच्या आहेत का? बरं. त्यानंतर हे जे आहे ते उपशहर प्रमुख शिवसेना, ते कुठे झालं होतं मैदान हे?
एक नंबर मला ते
मोर. बरं. आणि त्यानंतरनं हे सिद्धनाथ यात्रा उत्सव आयोजित बैलगाडा शर्यत नेवरी, त्यावेळेस ते एक नंबरचं क्रमांकाचं आहे. त्यानंतर हे जे आहे ते सर्वसामान्य हक्काचं हिंदकेसरी मैदान पेडगाव 2024चं एक नंबरचं आहे. त्यानंतरनं हे जे आहे संभाजी होळकर पाटील यांच्याकडून खासदार सुप्रियाताई सुळे लोकनियुक्त खासदार केसरी 2024 करंजेपूल तिथलं द्वितीय क्रमांकाचं आहे. हां, मथुर आणि बकासूरचं नियोजन करण्यात आलं होतं त्यावेळेसची ही ढाल आहे मित्रांनो. दोघे एकत्र पळाली होती, महाराष्ट्राच्या आणि सर्व सगळ्या प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळाली होती. त्यानंतर हे जे आहे ते पेडगाव केसरी 2024 21/6/2024ला हे पार पडलं होतं, त्यावेळेसचं मैदान आहे. ओपनचं आहे नाही?
हो.
ओपनचं आहे. त्यानंतर पीरसाहेब यात्रानिमित्त बैलगाडी जंगी शर्यत यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ शिरंबे, शिरंबे म्हणजे आपल्या सँडीच्या गावात झालं होतं तिथं, ते झालं होतं 3 एप्रिलला. तिथली ढाल आहे, सन्मान चिन्ह आहे ते. त्यानंतर जे सिद्धनाथ यात्रा उत्सवानिमित्त आयोजित बैलगाडी शर्यत माहुली ना, माहुली, हां, तिथं एक नंबर केला होता, ते एक आहे. त्यानंतर हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस तिथलं एक आहे. त्यानंतर हे खाली पाहू शकता जयंत केसरीचा जो चेक आहे 2 लाख समथिंग आहे, 2,06,000 रुपयाचा आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस केसरी, बरोबर ना, तिथला आहे तो आहे 3,55,555. आणि ते मला वाटतं प्रथम क्रमांक पटकवला होता त्यावेळेस.
हो.
आणि त्याच्यानंतर नाही बैलगाडी शर्यत हजार माची, यावेळेस तिथं ते झालं होतं 2023ला ऑगस्ट महिन्यामध्ये 6 तारखेला, तिथं 2 क्रमांक पटकवला होता. त्यानंतर आहे संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडी शर्यत पर्व दुसरे अमरापूर, तर हे तिथली ढाल आहे 2 नंबरची, ते झालं होतं 25 मेला 2024ला. त्यानंतर ही एक ढाल आहे. अशी बरीचशी बक्षिसं आहेत, रोख रकमा आहेत. आणि बरेच प्रेक्षक म्हणत होते की दादा तुम्ही जाता गोठ्यावरती, तर एक आठवलं की बाबा प्रेक्षकांना हे दाखवावं की कशा पद्धतीनं बकासूरने आत्तापर्यंत कोणकोणती बक्षिसं, पारितोषिक आणि ढाली विजयी ढाली मिळवलेली आहेत, हे सगळं आपण बाकीच्या मोहिल शेठ सांगतायत बघा. मोहिल शेठ काय टेप गोठ्यावरती तुम्ही पाहू शकता, गोठ्यावरती मस्त अशी रूम करण्यात आली, मोहिल शेठ असतात. त्यानंतर इकडच्या बाजूला अनिकेत आहे, सुट्टी मेकर म्हणून प्रसिद्ध आहे, बकासूरचा सुट्टी मेकर म्हणून. आणि तुम्ही इकडे पाहू शकतात नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची संबंध महाराष्ट्रामध्ये ओळख आहे ते रणजित बनसोडे सर आहेत. नमस्ते. काय कसं काय नियोजन आहे, इथंच असताय का काय? बरं या की इथं या बसा.
मोहिल शेट, आता कसं काय आगामी नियोजन कसं काय बकासूरचं कुठल्या?
नियोजन काय आपल्याला माहीतच नसतं.
बर.
सर बघतात, सांगतात आदल्या दिवशी बाबा बैल घेऊन जायचं उद्या.
सर. बरं, मामा आणि सर सगळं नियोजन करतात.
हो.
आणि इकडे पाहू शकता बनसोडे सर आहेत. बाकी आता कसं वाटलं? जवळपास तुम्ही 8 दिवस झालं बाहेर आहे.
काय आता बैलाचं रोज मैदान चालू आहे ते.
रोज मैदान चालू आहे.
मामाने थोडंसं पहिरे आधी करून ठेवल्यामुळं थांबायला लागतं तिथं मग.
थांबावं लागतं.
प्रवास जास्त होतोय.
प्रवास त्यामुळे ते निवारायलाच थांबताय.
निवारला सैदापूरमध्ये थांबतो तिथं. आपले हेच नाही धनाशिन तात्या.
हां, राजे तात्यांच्या
तात्यांच्या तिथं थांबतो.
त्यांच्या तिथं थांबतात गोट्यावरती निवांत आपले.
हो.
आणि बरं पडते.
बरं, प्रवास जास्त होत नाही बैलाला, मग आराम पडतो.
प्रवास आराम भेटतो. गोरसाहेब कुठं थांबतो?
गुरसात परवा दिवशी आपला पहिला जीवा बाजूला नाही, जीवाचे मालक सौरभ भाई, त्यांच्या घरी थांबले 2 दिवस तिथं.
हां हां, बरं बरं.
त्यांनी चांगली सोय केली बैलाच्या, अक्षरशः नाही, गरम पाणी वगैरे सगळं बैलाचं सौरभभाईंनी सगळं बघितलं.
सगळं सगळं बघितलं. बकासूर आलाय म्हणून तुम्ही.
100% होय.
तात्या कसं काय, तात्यांचं कसं काय तिथं?
आता काय पहिल्यापासून तुम्हाला माहीत आहे, बैलगाडी क्षेत्रात पहिल्यापासून चालू करायला एक मग झटणार माणूस तात्या.
रॉयल माणूस आहे. बरं.
तात्यांचं नंदीवर प्रेमच आहे काय, म्हणजे कुठलाही नंदी असू दे.
नंदी त्यांनाही भारी वाटत असेल बकासूर येतो म्हणल्यावर.
मग त्यांना ते दिवसभर तिथनं हलत नव्हतं तात्या, नाही का.
होय.
हां, म्हणजे बैलाचं हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे.
नाही, आता परत मुक्कामाला गेल्यानंतर आपण जाऊ तात्यांच्या गोट्यावरती जाऊ घेऊन.
जाऊ 100%.
आता कसं आहे मित्रांनो, मी सहज आपला व्हिडिओ कंटिन्यू आठवला म्हणजे टाकावं. बरेच जणांचा मला कॉल आले की बकासूरची बक्षीस वगैरे तुम्ही नाही दाखवली म्हणून दाखवली, अशीच लावलेली बक्षिसं. आणि अजून भरपूर बक्षीस आहेत माझ्या माहितीनुसार.
हो, घरी आहे बाकीचे सगळे.
घरी आहेत बाकीची भरपूर बक्षीस, बाकीची बाहेर आहेत, म्हणजे घरी आहेत घरच्या वॉलला लावलेली आहेत. मोहिल शेठ फ्लॅटमध्ये सगळी लावलेली आहेत.
फ्लॅटमध्ये लावलं सगळे.
आणि मोहिल शेठ आता भेट होईल मग आपली.
हो.
चला मित्रांनो, धन्यवाद.